दारूच्या नशेच्या आहारी गेलेल्या एका टवाळखोरानं दारूसाठी पैसे न दिल्याच्या कारणावरून दोघांच्या पोटात चाकू खुपसून हत्येचा प्रयत्न केला. एन नाईन मध्ये ही घटना घडली आहे. हर्षल गणेश मुळे असं हल्लेखोराचं नाव आहे. विनोद पोटदुखे आणि गजानन गाडेकर हे या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झाल्यात. विनोद एन नाईन मधील चहाच्या हॉटेलजवळ उभा होता. यावेळेस हर्षलनं तेथे जात विनोद आणि गजानन यांच्याकडे दारूसाठी पैशांची मागणी करत आरेरावी केली. धक्काबुक्की करत त्यांची चप्पल हिसकावली. विनोद आणि गजाननने पैसे देण्यास नकार दिला. त्यातून त्यांच्यात वाद वाढला. हर्षलनं विनोदच्या अंगावर चाकूनं वार केला. विनोद रक्तबंबाळ अवस्थेत रस्त्यावरच कोसळला. त्याच्या मदतीला धावलेल्या गजानन याच्या पोटात देखील हर्षलनं चाकू खुपसून गंभीर जखमी केलं. स्थानिकांनी धाव घेत दोन्ही जखमी मित्रांना रुग्णालयात दाखल केलंय. या प्रकरणी हर्षल मुळे याला अटक केली असून त्याच्याजवळील हत्यार, चाकू आणि साहित्य हे पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणाचा पुढील तपास police करतायत.
Police ठाणे सिडकोच्या हद्दीमध्ये एम टू एन नाईन परिसरामध्ये रेणुकामाता मंदिराच्या गेटजवळ आरोपी इसम नामे गणेश मुळे याने याने जखमी इसम नामे विनोद सीताराम पोटदुखे व गजानन दत्तू गाडेकर यांना अगदी किरकोळ कारणावरून दारू प्यायला पैसे देत नाही म्हणून त्याच्याजवळील धारदार चाकूने मारून त्यांना जखमी केले होते. त्या अनुषंगाने जखमींचा त्यापैकी एका जखमीचा भाऊ कृष्णा सीताराम पोटदुखे यांनी police स्टेशनला तक्रार दिली होती. त्याप्रमाणे एकशे नऊ बी एन एस इत्यादी कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर आम्ही यातील जो आरोपी आहे गणेश सॉरी हर्षल गणेशराव मुळे, राहणार एम टू सिडको chatrapatisambhajinagar याला अटक केलेली आहे. सध्या आरोपी आमच्याकडे police कस्टडीमध्ये आहे. आरोपीने गुन्ह्यात वापरलेले हत्यार एक धारदार चाकू व त्याने त्या दिवशी परिधान केलेले कपडे रक्ताने माखलेले हे निवेदन पंचनामा अंतर्गत काल दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी त्याच्या राहत्या घरातून आम्हाला पोलिसांना काढून दिलेले आहे. सध्या आरोपी दोन दिवसाच्या police कोठडी रिमांडमध्ये आहे. पुढील तपास police आम्ही करीत आहोत.
Loknayak news.